नमस्कार, मी गौरी, Gouri's Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त ओल्या नारळाचे लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी दोन नारळ मी बारीक करून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित काढल्यानंतर हा ओला नारळ जो आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये त्याला घालायचा आहे. अगदी व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध आहे ते घातले मी. त्याच्यातच साखर घालायची आहे. एक दीड बाउल मी साखर ह्याच्यात मिक्स केले. हाय फ्लेमवर ह्याला अगदी व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आहे. एक आठ ते दहा मिनटं ह्याला अगदी व्यवस्थित परतल्यानंतर ह्याला मी काढून घेते. पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घालायचं आहे. आपल्याला तूपही जास्त लागत नाही ह्या लाडूसाठी. ह्याच्यामध्ये आपल्याला आठ ते दहा बदाम आहेत, काजू, पिस्ता, मनुके माझ्याकडे थोडेच होते ते घातलेत, आणखी वॉटरमेलन सीड्स.
वॉटरमेलन नाही आहे ते, वॉटरमेलनचे नाही आहेत अशा.
ला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रूट्स आवडतात ते घातले तरी चालतील. व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर पुन्हा ह्याला त्याच्यात ॲड करायचं आहे. अतिशय छान हा आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद होणार आहे. जे लाडू आहेत ते सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतात.
पौष्टिक.
याच्यामध्ये आपल्याला वेलदोडे घालायचे आहेत, अगदी थोडंसं जायफळ आणि ही मलई, फ्रेश मलई आहे, त्याच्यामुळे लाडूला अगदी छान अशी चव येते. तुम्ही खवाही घालू शकता, पण माझ्याकडे फ्रेश मलई होती तीच मी ह्याच्यात घातली. दोन मिनटं ह्याला आपण झाकून ठेवू.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत, म्हणजेच रोज पेटल ॲड करायचे आहेत. अतिशय छान असा आपल्या लाडूला एक कलर आणि फ्लेवर येतो. अगदी व्यवस्थित हे मिश्रण आपलं झालेलं आहे लाडूसाठी तयार. आता याला मी बंद करते आणि थोडं थंड झाल्यानंतर ना आपण ह्याचे लाडू बांधू. हे थंड झालेलं आहे. आता ह्याचे आपण व्यवस्थित असे लाडू वळवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे सगळे लाडू आपण करून घेऊ. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण केलेले ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. खास आपण लड्डू गोपालसाठी हे लाडू केलेले आहेत. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.